नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपले मुख्यमंत्री सरकार, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सरकार आणि आपले अजितदादा पवार हे आपल्या सर्व लाडक्या बहिणींना, प्रत्येक लाडक्या बहिणींना हे तीस ते पन्नास हजार रुपये कशासाठी देत आहेत? तर तुम्हाला लघु उद्योग करण्यासाठी आपलं महाराष्ट्राचं सरकार हे कर्ज देत आहे. तर लघु उद्योग करण्यासाठी तुम्ही सरकार तुम्हाला कर्ज देत आहे आणि तुम्हाला ते कर्जसुद्धा बिनव्याजी आहे. आणि तुम्ही तर त्याचे हप्ते कसे फेडू शकतात? तर तुमचे ज्या बँकेमध्ये तुमचे लाडकी बहीण योजनेचे पैसे येतात, पंधराशे रुपयेप्रमाणे तुमचा जो हप्ता येतो तोच हप्ता तुम्हाला या कर्जाचा हप्ता म्हणून फेडायचा आहे. लाडकी बहीण योजनेचे जे पैसे येतील तेच पैसे तुम्हाला या कर्जाचे हप्ते फेडायचे आहे, जे तुम्हाला सरकार तीस ते पन्नास हजार रुपये कर्ज देणार आहे. तर लघु उद्योगासाठी हे सर्व मिळणार आहे.